हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज ना संक्रांत आहे, तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांत सण हा वर्षातला पहिला सण आहे. तर आम्ही संक्रांती कशा पुजतो काय वगैरे ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. आता मी तुळशीला पाणी वगैरे घातलं, त्यानंतर आता देवपूजा करायची आहे. तर मंदिर वगैरे मला पुसायचं होतं म्हणून म्हटलं सगळे देव आहेत ना ते खाली घेते आणि त्यानंतर मंदिर आहे ते पुसून घेते, कारण मंदिर ना थोडंसं खराब झालेलं होतं, कारण आपला तेलाचा वगैरे हात लागतो त्यामुळे चिकट थोडंसं झालेलं होतं, ते पुसून घेते. सणसूद असल्यानंतर आपला देवारा मंदिर असं स्वच्छ असलं ना तर खूप छान वाटतं, मस्त वाटतं, घरातसुद्धा प्रसन्न वाटतं आणि पॉझिटिव्हिटी घरात निर्माण होते. त्यासाठी मंदिर आपलं कायमचं स्वच्छ आणि साफ पाहिजे. तर चला आता सगळे देव आहेत ते आंघोळ घालून घेते देवांना, मस्त छान अशी आंघोळ घातलेली आहे देवांना. तर आता आणलेले आहेत बाहेर देवांना आंघोळ घालून. मंदिरसुद्धा पुसून घेतलं, त्यानंतर कपडा नवीन टाकला आणि आता देव ठेवून घेते. आज संक्रांत आहे त्यामुळे मुलांच्या शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे टिफिन पण काय लवकर बनवलेले नाहीत. मी ना 7 वाजता उठले, आंघोळ वगैरे केली आणि म्हटलं सर्वात पहिल्यांदा देवपूजा करून घ्यायची, कारण सणसूद असल्यानंतर देवाला लवकर जर आपण पाणी घातलं किंवा देवपूजा केली की घरामध्ये पण छान पॉझिटिव्हिटी निर्माण होते. म्हणून मी ना सर्वात पहिल्यांदा म्हटलं देवपूजा करून घ्यायची, तुळशीची पूजा करून घेतली आणि सूर्य नमस्कार करून ना घरात आली आणि आता अगरबत्ती वगैरे लावत्या. तर तुळशीमध्ये पण एक अगरबत्ती लावून आली. तर तुम्ही इथं बघू शकताय संक्रांती मी पूजलेले आहेत. तर असं पूजन केलं जातं, म्हणजे 5 मटके आहेत ना छोटी, ती पुजतात आमच्या इकडे आणि त्या 5 मटक्यामध्ये भाजी म्हणजे वाटाणा, पावटा, गव्हाची लोंबी, त्यानंतर वेगवेगळ्या भाज्या, गाजर, ऊस अशा प्रकारच्या भाज्या असतात ना ते सगळ्या टाकल्या जातात आणि त्याचं पूजन केलं जातं. आणि आमच्याकडे वौसा वगैरे दिला जात नाही, कारण आमचा वौसा आहे तो वाघाने नेलेला आहे, त्यामुळे आम्ही ओट्यामध्ये वौसा वगैरे घालत नाही असा. आणि मंदिरात पण जाऊन वौशीत नाही. खूप ठिकाणी ना मंदिरामध्ये जाऊन वौसतात, तर आमच्या माहेरी पण वौसतात, पण आमच्या सासरी ना वौसा देत नाहीत आणि वौसीत पण नाहीत मंदिरात जाऊन, कारण वाघाने नेलेलं आहे त्यामुळे. तर आता देवपूजा केली, त्यानंतर संक्रांत पण पूजली आणि आता आलेली आहे किचनमध्ये, आता स्वयंपाकाला लागलेले आहे. सकाळच्या 9 वाजलेल्या होत्या. तर आता मी भाजी करून घेते. रात्री ना अक्का मसूर आहे तो भिजत घातलेला होता, तो छान असा भिजलेला होता. आता तवा ठेवलेला आहे आता कांदा पण चिरून घेतला. आता तेल टाकते तव्यामध्ये आणि कांदा छान परतवून घेते. आता तेल गरम होईपर्यंत जो मसूर रात्री भिजत ठेवलेला होता ना तो स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेते. तर मसूर स्वच्छ 2 पाण्याने ना छान असा धुवून घेतला. कांदा पण आपल्या इकडं चांगला परतलेला होता, थोडासा गुलाबी कलर आला की लगेच मसूर टाकून घ्यायचे आहे. तर मी मसूर टाकून घेते तेलामध्ये. तर आता मसूरसुद्धा छान अशी परतवून घेतली तेलामध्ये. आता यामध्ये ना मसाले टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा छोले मसाला टाकलेला आहे. तर अख्ख्या मसुरामध्ये छोले मसाला टाकला की अख्ख्या मसूर खूप छान लागतात, त्यामुळे मी छोले मसाला टाकत असते. तर इथे ना लाल तिखटसुद्धा 1.5 चमचा टाकला, शेंगदाण्याचं कूट 1 चमचा टाकला, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. आता हे सर्व मसाले आहेत ना ते भाजून घेते, परतवून घेते या तेलामध्ये आणि कांद्यामध्ये. तर आता खोबऱ्याचा मसालासुद्धा मी टाकलेला आहे. तर खूप साऱ्या मी भाजीमध्ये खोबऱ्याचा मसाला टाकत असते. तर खूप साऱ्या ताई म्हणतात की ताई तुमच्याकडे खोबऱ्याचा मसाला आणि शेंगदाण्याचा मसाला आहे तो कायमचा वापरता का? तर हो, सगळ्या भाजींना आम्ही वापरते. तर ह्या बघा मटकीला किती मोड आलेले आहेत. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की मटकी मोड आणण्यासाठी कशी ठेवावी. तर अशा टोपलीमध्ये मटकी ठेवली तर मोड खूप छान येतात आणि भरपूर असं मोड सगळे येतात मटकीला, त्यामुळे मी अशी ठेवत असते. तर इकडे पातळ भाजीसुद्धा मटकीची टाकलेली होती आणि इकडे ना अख्खी मसूर आपण जी शिजायला टाकलेली होती तव्यामध्ये तीसुद्धा झालेली आहे तयार अख्खी मसूर भाजी. तर आता बंद केला गॅस आहे तो आणि दूध पण तापवलं आणि आता ना भांडी वगैरे घासून घेते. सगळा स्वयंपाक करून घेतला. आता म्हटलं किचन ओटा धुयाचा, त्या अगोदर शेगडी पण धुवून घेते. तर भांडी वगैरे स्वच्छ धुवून ठेवली म्हणजे खरकटं लागलेलं असतं भांड्याला, ते लगेच निघतं, त्यामुळे भांडी धुवून ठेवली खरकटी आणि अगोदर ना शेगडी घासून घेते. शेगडी झाल्याच्या नंतर मग भांडी घासून घेणार आहे. तर शेगडी पण माझी चिकट झालेली होती, 2-3 दिवस झालं शेगडी घासलीच नव्हती. मी रोज शेगडी काही घासत नाही, 2-3 दिवसांनी घासते. तर आता चला मी शेगडी पण छान अशी घासून घेतली, तर मस्त अशी धुवून घेते. आता माझी शेगडी वगैरे घासून झालेली आहे, धुवून झालेली आहे. आता भांडी घासून घेते. त्या अगोदर ना बेसिंग घासून घेते, म्हणजे भांडी जी काय आपण घासलेली असतात ती बेसिंगमध्ये धुण्यासाठी ठेवते. त्यामुळे बेसिंग स्वच्छ असं घासून घेतलं की आपल्याला भांडी पण घासून ठेवायला काय वाटत नाही. नाहीतर आपण खरकट वगैरे ओतलेलं असतं बेसिंगमध्ये, तो बेसिंगचा वास येतो किंवा चिकट झालेलं असतं, तेलकट झालेलं असतं. त्यामुळे मी बेसिंग सर्वात पहिल्यांदा घासून घेते आणि त्यानंतर मग भांडी त्यात ठेवते. तर काल ना एका ताईंची कमेंट आलेली होती मला की विचारत होत्या, ताई तुम्ही एवढं छान घर ठेवता, मेंटेन ठेवता, कसं काय ठेवता? तर जास्त काही नाही, म्हणजे अशी साफसफाई करत सणवार असेल तरच करते तुम्हाला आणि दाखवते मी कधी केली साफसफाई काय.
तर ज्यावेळेला आपण स्वयंपाक करतो काय करतो त्यावेळेला अशी शेगडी वगैरे धुवून घ्यायची, सगळं खरकट आहे ते पुसून घ्यायचं, म्हणजे कॉक्रोच पण होत नाहीत आणि चिकट पण होत नाही किचन ओटा किंवा किचन, आणि स्वयंपाक पण करायला आपल्याला खूप छान वाटतं. त्यामुळे मी ना किचन वगैरे शेगडी अशी घासून घेत असते. तर आता भांडी पण माझी घासून झालेली होती, स्वच्छ अशी भांडी घासून घेतली, धुवून घेतली. आता किचन ओटा आहे ना तो पण मी घासून घेते. तर ह्या साईडचा शेगडीचा किचन ओटा आहे तो मी दर दिवशी संध्याकाळ सकाळ 2 टाईम घासून घेते, धुवून घेते. म्हणजे काय होतं, जे आपण खरकट जे पडलेलं असतं ना त्याने कॉक्रोच होत नाहीत किंवा आपला किचन आहे तो पण ना असा ओलसर होतो बेसिंगच्या इथे आणि चिकट लागतो आणि शेवाळल्यागत होतो. तर ते नाही घासलं तर आपल्या किचनवरती खूप असा वास येतो घाण. त्यामुळे संध्याकाळ सकाळ 2 टाईम किचनना हा घासून घ्यायचा साबणाने स्वच्छ असा आणि पाण्याने धुवून घ्यायचा. तर झालेलं आहे किचन पण घासून धुवून आणि भांडी पण माझी झालेली आहेत. सकाळचं लवकर काम आवरायचं असेल ना तर एक साथ कामच करायचं, नाहीतर एकदा मोबाईलवर एकदा टी व्ही बशी जायचं, TV चालू करायची, कोणती मालिका लागल्या काय लागलाय कार्यक्रम हे जर बघित बसलो तर आपल्याला खूप उशीर होतो कामाला. त्यासाठी मी मोबाईल वगैरे हातात घेत नाही, फक्त काम टू काम, काम झाल्याच्या नंतर थोडाफार मोबाईल घेऊन बसायचं, तुमच्या काही ज्या काही कमेंट आहेत ना त्याचा रिप्लाय द्यायचा आणि त्यानंतर आणि कामाला लागायचं, असं माझं रुटीन असतं. तर चला आता सगळा किचन ओटा वगैरे धुवून घेतला, पुसून घेतला आणि कोरडा पण करून घेतला कपड्यांनी, म्हणजे सुका झाला ना किचन ओटा की छान वाटतं आपल्याला नंतरचा स्वयंपाक करायला. त्यामुळे सगळा कोरडा करून घेतला आणि भांडी धुवून घेतली. त्यावेळेलाच ना मी निरम्यामध्ये म्हणजे निरमा पावडर टाकून कपडे भिजायला ठेवलेली होती डिटर्जंटमध्ये, तर छान अशी भिजलेली होती कपडे पण आता लकलकीत एकदम निघतात अशी भिजवल्यानंतर. त्यासाठी मी अगोदरच ना अर्धा एक तास भिजत घालते. तर मी हातानेच कपडे धुते. तर एका ताईंची अशी पण कमेंट होती की ताई तुम्ही कपडे आहेत ती कुठल्या बाथरूममध्ये धुता, वरच्या का खालच्या? तर मी खालच्या बाथरूममध्ये कपडे धुते आणि अशी ना ब्रशनं घासून धुते, कारण आपली कपडे असतात ती मळलेले असतात, मुलांची स्कूलमधली म्हणा ना तर कामावरची मिस्टरांची ती कपडे मळलेले असतात, ती मिशनीत टाकून निघत नाही. त्यामुळे मी असा ब्रश लावून ना कपडे चोळून घेते, म्हणजे छान अशी ना मोगऱ्यासारखी फुलतात आपली कपडे. आज सक्रात आहे त्यामुळे मुलांना सुट्टी आहे शाळेला, तर त्यांचे युनिफॉर्म पण घेतलेले आहेत धुण्यासाठी. तर आज ना कपडे खूपच होती, ती कपडे पण धुतली आणि आता मिशनीवरती बसलेली आहे. तर आता सकाळच्या 11:30 वाजलेल्या होत्या, लाईट वगैरे किचनची बंद केली आणि मिशनीवरती बसलेले आहे. म्हटलं ओमकार जरा बाहेर गेलेला आहे झेरॉक्स काढण्यासाठी, तो येईपर्यंत म्हटलं माझा ब्लाऊज होईल 20 ते 25 मिनटामध्ये, 12 वाजेपर्यंत होऊन जाईल, नंतर जेवण करणार आहे. तर आता सर्व काम माझं झालेलं होतं, संक्रांत वगैरे पुजली, त्यानंतर देवपूजा केली आणि छान वाटते, मस्त वाटते सकाळ सकाळी काम झालं का नाही तर दुसरं पण काम आपलं आवरतं. तर माझं आता ब्लाऊज पण शिवून होईल. तर हा बघा गोल गळा किती छान असा कटिंग केलेला आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये ताईनं तुम्हाला मी दाखवलेली होती 2 ब्लाऊज कट केलेली, त्यामधलंच एक ब्लाऊज शिवाय घेतलेला आहे आज. तर एका ताईंची कमेंट आलेली होती, ताई ज्यावेळेला आम्ही शिलायला ब्लाऊज घेतो अस्तरचं त्यावेळेला ना आमचे टक्स वगैरे व्यवस्थित येत नाहीत, असं चुरगळ्यागत होतं जर सगळं अस्तर आहे ते.
तर आपण ज्या वेळेला फिनिशिंग करतो ना त्यावेळेला इस्त्री करूनच आपल्याला शिलाई करायला बसायचं आहे आणि फिनिशिंग आपली मस्त छान असली पाहिजे आणि आपल्याला पण चांगलं वाटलं पाहिजे फिनिशिंग आपण चांगली करतोय तेव्हाच ना त्या ब्लाऊजवरती पण छान अशी फिनिशिंग दिसते. तर चला आता व्यवस्थित कपडा करत ना अशी शिलाई मारून घ्यायची, साईडनं सगळ्या कवर करून घ्यायचा कपडा आणि त्यानंतर आपण ब्लाऊज शिवाय घ्यायचा अस्तरचं असेल तर, आणि अस्तरचं नसेल तर सिंगल असेल तर तुम्ही डायरेक्ट शिवू शकता. तर बघा किती छान असं का वगैरे बसतोय, कारण मी इस्त्री केलेली आहे अस्तरला आणि कपड्याला सुद्धा, त्यामुळे छान अशी फिनिशिंग दिसत्या. तुम्हाला दाखवते शिवल्यानंतर पण ब्लाऊज किती छान अशी ब्लाऊज शिवते मी आणि फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर अशी आहे. तर बघू शकता तुम्ही इथं आता पुढचा पार्ट मी शिवलेला आहे. तर ही बघा दोन्हीसुद्धा मी दोन पार्ट हे शिवलेले आहेत. तर टक्सवालेच आहेत, 4 टक्सवाले आणि योगपट्टी लावलेली नाही. आता माझा ब्लाऊज ना शोल्डर जॉईन करायचे आहेत आणि बाही आहे ते जॉईन करायचे आहेत. तर पुढचा भाग पण झालेला आहे शिलाई करून आणि पाठीमागचा पण भाग आहे ना तो पण झालेला आहे. तुम्हाला दाखवते शिलाई केल्यानंतर किती सुंदर फिनिशिंग आहे माझी. तर इथं बघू शकता ब्लाऊज तयार झालेला आहे. तर फिनिशिंग बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी फिनिशिंग आहे ब्लाऊजला.
तर
आजचा व्हिडिओ एवढाच. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.